नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण झटपट होणाऱ्या व्हेज पुलावाची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी कुकरमध्ये दोन टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण एक टीस्पून मोहरी टाकून घेणार आहोत. मोहरी छान प्रकारे तडतडायला लागल्यानंतर त्यामध्ये आपण काही गरम मसाले टाकून घेणार आहोत. दोन तेजपान, एक छोटा दालचिनीचा तुकडा, एक मसाला वेलची वेलची. आता आपण यामध्ये उभ्या चिरून घेतलेल्या दोन हिरव्या मिरच्या टाकून घेणार आहोत. आता आपण यामध्ये एक उभा चिरून घेतलेला कांदा, पाच ते सहा बारीक चिरून घेतलेले लसूण पाकळ्या, एक टीस्पून जिरे, चार ते पाच काजूचे तुकडे. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर आता आपण यामध्ये एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला बटाटा, एक वाटी फ्लावर, एक उभा चिरून घेतलेला टोमॅटो. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपण यामध्ये अर्धी वाटी फ्रोझन मटार. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या कमी जास्त करू शकता. आता आपण ह्या भाज्यांमध्ये थोडेसे मीठ टाकून घेणार आहोत व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर आता आपण यामध्ये एक वाटी स्वच्छ धुवून घेतलेला बासमती तांदूळ टाकून घेणार आहोत. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर आता आपण यामध्ये एक वाटी बासमती तांदूळसाठी दीड वाटी गरम पाणी टाकून घेणार आहोत. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेणार आहोत. मीठ टाकून झाल्यानंतर आपल्या पुलावाला छान प्रकारे चव येण्यासाठी आपण यामध्ये एक पाऊच मॅगी मसाल्याचे टाकून घेणार आहोत. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ.
हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर आता आपण या कुकरचे झाकण लावून कुकरची एक शिट्टी करून घेणार आहोत. आता आपला कुकर चांगल्या प्रकारे थंड झाला आहे. आता आपण कुकरचे झाकण काढून घेऊ. यामध्ये आता आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊ व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. झटपट होणाऱ्या व्हेज पुलावाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.